नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या यूट्यूब समूहामध्ये मी अक्षय आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टोमॅटोमध्ये लवकर येणाऱ्या करपा जो येतो, ज्याचं शास्त्रीय नाव अल्टरनेरिया सोलानी असं आहे, हा जर आला तर याच्यावरती काय काय उपाययोजना आपण करू शकतो, हा ओळखायचा कसा आणि नेमकी याचे लक्षणं काय आहेत. मित्रांनो, पहिली गोष्ट, जेव्हा वातावरणामध्ये सूक्ष्म बदल आपल्याला जाणवतो, म्हणजे आर्द्रता वाढते, पावसाचं प्रमाण वाढतं, पाऊस झिमझिम पाऊस येतो, किंवा त्याही नंतर महत्वाचं म्हणजे हवेमधला जो बदल आहे तो बदल आपल्याला जाणवतो, अशा वेळेस आपल्या पिकावरती अल्टरनेरिया सोलानीचा जो प्रादुर्भाव आहे तो बहुतेक वेळा दिसून येत असतो. मित्रांनो, हा आल्यानंतर पानांवरती करपा आलेला आपल्याला जाणवतं. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा निरखून बघतो तेव्हा पानांवरती असेल, झाडाच्या म्हणजे झाडावरती देठांवरती असेल किंवा फळावरती असेल, गोलाकार असा करपा आपल्याला जाणवतो, गोलाकार असे टिंब जाणवतात आणि याचे गोल गोल वलय आपल्याला आपल्या पिकावरती दिसून येतात. आणि असं काही दिसत असेल तर नक्की ओळखायचंय की अल्टरनेरिया सोलानी म्हणजेच लवकर येणारा करपा आपल्या पिकावरती आलेला आहे. हा आल्यानंतर याच्यावरती उपचार करताना काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. इंडोफिल कंपनीचं M45, ज्याच्यामध्ये मँकोजेब 75% येतं असं तुम्ही ऐकलंच असेल, तर हे तुम्ही वापरू शकता 500 ग्रॅम. त्याच्यानंतर Z78 जे इंडोफिल कंपनीचा प्रोडक्ट आहे, Z78 मध्ये जिने 75% येतं, ही गोष्ट तुम्हाला चांगलीच माहीत असेल. हे जिने 75% 500 ग्रॅम तुम्ही इथं वापरू शकता. त्याच्यानंतर कॉपर ऑक्झिक्लोराईड, ज्याच्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड 50% असणारं ब्लू कॉपर जे क्रिस्टल कंपनीच्या मार्केटमध्ये भेटतं, तेही तुम्ही इथं वापरू शकता 500 ग्रॅम. त्याच्यानंतर किटाजिन 48 म्हणून जे येतं, 48% किटाजिन जे मार्केटमध्ये भेटतं ते किटाजिन तुम्ही वापरू शकता 200 ml एका 200 लिटरच्या टिपासाठी. त्याच्यानंतर रिव्हर्स सिजेंटा कंपनीचा प्रोडक्ट आहे, मँडोप्रेप्रॉमिड 23.4% हा घटक त्याच्यामध्ये बघायला भेटतो, 160 ml 200 लिटरच्या टिपासाठी ते तुम्ही वापरू शकता. असे बरेच काही प्रोडक्ट आहे जे चांगले रिझल्ट आपल्याला लवकर येणाऱ्या करपावरती देतात. कासुगामायसिन 3% SL फॉर्म्युलेशनमध्ये 600 ग्रॅम प्रति एकर या हिशोबाने तुम्ही वापरू शकता. हे जे प्रोडक्ट्स मी रिकमेंड केलेले याच्यापैकी कुठलंही एक शानदार प्रोडक्ट तुम्ही यूज करू शकता, अदलून बदलून यांचा वापर करू शकता. फक्त एक गोष्ट मात्र शेतकऱ्याला इथे लक्षात घ्यायची आहे, ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक चांगल्या प्रतीची सेवर त्याच्यामध्ये वापरायची. अप्सा 80 असेल किंवा त्याच्यानंतर धानुका कंपनीची वेटसीट असेल, जी काही तुमची चॉईस आहे, प्रेफरन्स आहे, त्यानुसार तुम्ही ती सेवर वापरायची आहे. आणि हा मी सांगितलेले जे स्प्रे त्याच्यापैकी कुठलाही एक स्प्रे तुम्हाला तुमच्या पिकावरती देऊन टाकायचा आहे, भन्नाट रिझल्ट भेटेल. बाकी गोष्टींची काळजी करायची नाही, व्यवस्थित नियोजन करायचं आहे. बाकी ज्या अडचणी त्या कमेंटमध्ये सांगायच्या आहे, सोडवण्याचा प्रयत्न असेल, लवकर उत्तर दिलं जात नाही तर शेतकऱ्यांचे नक्कीच प्रस्ताव याच्यानंतर येणार आहे. पण मित्रांनो, नक्कीच शेड्यूल टाईट जातं किंवा अनेक साऱ्या गोष्टी आम्हालाही मॅनेज करायच्या असतात, त्यामुळे काही वेळ जमत नाही, त्याबद्दल क्षमा असावी. नक्कीच अजून काही चांगले चांगले व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. जर व्हिडिओची माहिती आवडली तर चॅनलला म्हणजे व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा या व्हिडिओ मार्फत मदत होऊ शकेल. Stay tune.